नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गणपती सणाचा चौथा दिवस आहे आणि आज गौरी येतील, म्हणजे आले असतील, मी तुम्हाला दाखवेन असं गेल्यावरती. आणि काल किती वाजले आम्हाला जवळपास नाचायला? बारा बारा एक दोन वाजले काल नाचायला. म्हणजे जे नेमके गणपती होते ना त्यांच्या घरी आम्ही काल नाचलो आहे. आणि आमच्या कसं नियम चेंज झाले, पहिले कसे होते म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस एका घरात आम्ही नाचायचे. त्याच्यानंतर मिटिंगला असं ठरलं की एकाच ठिकाणी नाचायचं, म्हणजे सात तारखेला दीड दिवसाचे गणपती आहेत त्यांच्याकडे, आठ तारखेला बाहेर, नऊ तारखेला आमच्या वाडीत म्हणजे जादावाडीत आणि दहा तारखेला फागेवाडीत. म्हणजे आज आम्ही वरती जाणार आहोत आणि उद्या आजच्या दिवशी गौरी आहेत ना त्यांच्याकडे सगळे जाणार आहेत, तर ते पण मी तुम्हाला आज दाखवेन. तर बघूया आजचा दिवस कसा होतो. सध्या तरी मी आता नाक्यावरती जातोय आणि काल उशीर आलो मी घरी. काल इथं साडेपाच वाजता I think म्हटलं मी आलो असेल. आता उठलो मग असे दोन वाजता, जेवलो आणि आता नाक्यावर जातो, जरा काम करू आणि मग बघू कसा तो आजचा दिवस. तर मित्रांनो, मी आता नाक्यावरती पोहोचलोय. तुम्हाला दिसत असेल गाड्यांची गर्दी काहीच नाही. उद्या तुम्हाला गाड्यांची गर्दी खूप, उद्या नाही म्हणजे लास्टच्या दिवशी जेव्हा गणपती विसर्जन होतील ना त्या दिवशी खूप गर्दी असेल. एकदा ट्रॅफिक बघितला होता किती होतं ट्रॅफिक म्हणजे. मित्रांनो, जस्ट मी आता नाक्यावरती पोहोचलोय, म्हणजे जातोय आता. भूक लागली, काहीतरी खातो आणि मग जातो. जो काम होता तो आता झालाय. बाकीकडे डिझाईन वगैरे असे खतरनाक केलेले आहे, पूर्ण पेंट. तर मित्रांनो बघा, आजी तू इथं आहे, खायला जातो, मंचुरियन खातो आणि मग घरी जातो. घरी जाणं म्हणजे वाडीत जाईन. नाक्यातली सगळी कामं झाली, आता घरी जातोय. म्हणजे पहिला घरी जाईन, मम्मीला केळी आणलेत खायला, उद्या उपवास आहे तो, ती देईन तिला आणि मग वाडीत जाईन. जागा मगाचपासून मला जवळपास पाच दहा कॉल आले असतील, जास्तच म्हणा, की ये म्हणून वाडीत सगळी बोलवत आहेत बोलवत आहेत. त्याच्यासाठी आता जातो, बोलले बघूया काय होतं इथे. बाकी मित्रांनो, तुम्हाला वरती ढग बघा, आकाश दोन तीन दिवस एकदम खतरनाक बघायला भेटते. बाप वाटतो बाप एकदम, हे बघा खतरनाक वाटतो दोन तीन दिवस. काय वाटतो का हे बघा, हे बघा पूर्ण बघा.
मित्रांनो आता मी जातोय वाडीत, म्हणजे घरी आता होतो जरा वेळ, जरा वेळ बसतो आणि आता जातोय. आजूबाजूला दिसत असेल गवर आणायला जातात, म्हणजे गवर आणली असेल, अजून काय काय लोकांचे आहेत माणसांचे ते आणतायत. आताही गेले वरच्या वाडीतले आणि फागेवाडीतले. बाकीचे आता आमच्या घरी बघू, आमच्या घरी तर काय गवर बसत नाही, आमच्या घरी असं ती खालती असते जाधवांच्या इथं, ते मी तुम्हाला दाखवीन. चला बघूया. मित्रांनो मी आता आलो घरात, म्हणजे मी बाबू मागाशी भेटला मला, बाबू बोलला की कोण खेळत नाही म्हणून मी घरी गेलो होतो. आता रिटर्न येतोय, म्हणजे आता जातोय परत. बघूया, गौरी तर सगळ्यांनी आणली नसेल, पण मी आता आपल्या घरात जातोय. त्याला आपल्या घरात जाऊ, तिथं बघू किती जण आहे, तिथे खेळत असेल हाऊजी तर खेळू आणि मग जा वेळ बसूया आणि मग काय येऊ रिटर्न. तर मित्रांनो तुम्हाला ढग बघा कसला कडक मध्ये एक खतरनाक वाला भेटेल लुक ढगाचा आहे बघा, एक नंबर वाटतंय बघा. हे बघा खतरनाक खतरनाक हे बघा. मित्रांनो हा आमचा जुना घर, ही मागची साईड आहे या गल्लीत ना, म्हणजे हा जो आता जो हा गॅरेज आहे ना तो आत्ता झालाय, पहिला इथे काय नव्हता, पूर्ण म्हणजे पूर्ण प्लेन होता आणि झाडं लय होती, हा आत्ता झालाय. हे बघा गल्ली, हा बघा हे बघा सगळेजण इथे बसलेत निवांत.
बकासूर बघा, बकासूर.
बैलगाडा शर्यत लाईव्ह झाले मित्रांनो, हे बघा. आणि इकडे बाप्पा गणपती आपला, हे बघा. तर मित्रांनो सहा वाजता मी आलो होतो इथं वाडीत, आता घरी जातोय, जेवतो आणि परत येतो. म्हणजे आता आरती केली आणि आता घरी जातोय. आता पावणे अकरा वाजले, तर आता वाडीत जातोय. म्हणजे दहा लवकर जेवलो मी, दहा सव्वा दहाला I think मी जेवलो असेल. जेवलो जरा जरा वेळ घरी बसलो आणि आता वाडीत जातोय. बघूया काय होतंय ते आज. आणि ते आमचे नाचणारे सगळे गेले निळवण्यात, निळवण्यात ना आलेत नाही ते आता मला माहिती नाही, वरती कॉल लावून विचारायला पाहिजे. कॉल लावीन तेव्हा समजेल आलेत की नाही. तर मित्रांनो हे बघा किती जण खेळायला आज, हे बघा किती जण खेळायला बघा, हे बघा गँग सगळी, हे बघा दररोजची जेवढी गँग आहे मित्रांनो. काल आपला ब्लॉग शूट करता आला नाही कारण जर काल कामात होतो, आज फ्री आहे. हे बघा शैलेश इकडे बसलाय, राजू रे वगैरे सगळी गँग आहे, सगळी गँग आहे बघा, हे बघा. तर मित्रांनो आम्ही आता घरी खेळत होतो, तुम्ही सगळेजण बघितला. तर आता आम्ही जातोय वरती, मी आणि शैलेश बघा माझ्यासोबत आहे, आम्ही दोघ जण आता वरती जातोय. म्हणजे मगाशी कॉल केला होता मी बावादाला की बावादा कुठे आहात म्हणून, तर बावादाने सांगितलं की वरती शिंद्यांच्या इथे, शिंद्यांच्या इथे मला वाटतं नाचून गेले असतील, बघू. ही माझी आई, ही बघा इकडची आई माझी, ही माझी मम्मी. जावा तिथं. तर बघूया आता वरती कसा जातो, आज किती वाजता ते मला माहिती नाही. जास्त घरं नाहीत, जवळपास चार पाच घरं असतील, ती नाचायची आणि मग यायचं आपण. त्यानंतर आपण परत येऊ आपल्या वाडीत. आणि उद्या फक्त गौरी त्यांच्याकडे नाचणार आहेत, म्हणजे किती सहा गौरी आहेत, वरच्या वाडीत तीन आहेत आणि खालच्या वाडीत तीन आहेत. त्या सहा गौरी नाचायच्या आणि मग संपला. त्याच्यानंतर मग एक विसर्जन, विसर्जनचा पण ब्लॉग तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि सोबत सिनेमॅटिक व्हिडिओ पण बघायला भेटेल. जसे आपण दीड दिवसाच्या गणपतीला म्हणजे सिनेमॅटिक शॉट घेतले होते, तसे पाच दिवसाच्या गणपती आपण सिनेमॅटिक व्हिडिओ घ्यायचे, ते पण आपल्याला पेजवर तुम्हाला बघायला भेटेल. आपला चॅनल कुठला I D sorry Kokani vlogger Omkar या आय डीवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघूया आता जातोय आम्ही वरती. तर मित्रांनो आम्ही आता जातोय वरच्या वाडीत, म्हणजे रोड क्रॉस करून आलोय, तुम्हाला दिसत असेल, जातोय वरच्या वाडीत. बघूया, हे समोरच आहेत, तुम्हाला आवाज येत येतोय की नाही काय मला माहिती नाही, पण आम्हाला आवाज येतोय. शिंद्यांची तर म्हणजे रोड संपतोय ते समोरच घर आहे, तिथे नाचतायत. बघूया चला, तुम्हाला दिसत असतील नाचतायत ते, हे बघा.
स्वराज्याच्या रक्षणासाठी घडविला मावळा कोटी कोटी, घडविला मावळा कोटी कोटी, घडविला मावळा कोटी कोटी. असा मावळा राजन गौला, असा मावळा राजन गौला, शत्रूची मोडली मान माझ्या शिवरायांचे अभिमान, माझ्या शिवबाचे हे अभिमान. शिवाजी माझा प्रजेचा राजा, शिवाजी माझा प्रजेचा.
तर मित्रांनो इथे नाचून झालंय, आता आता पुढे जायचंय.
हा फरसाण खायला चिवडा चिवडा.
तर मित्रांनो आम्ही सगळेजण जातोय. मागे बघा तुम्हाला दिसत असतील नाचणारे सगळी गँग. हे बघा,
हा फरसाण खायला या.
हे बघा मित्रांनो, हे एवढी सगळीजण आहेत नाचायला आज. हे बघा, हे बघा.
आदिमायेच्या आदिशक्तीचा, आदिमायेच्या आदिशक्तीचा श्री गौरी नंदन, त्याला पाय लागल पूजायला आतुरले मन, असे आतुरले मन. आदिमायेच्या आदिशक्तीचा, आदिमायेच्या आदिशक्तीचा श्री गौरी नंदन, त्याला पाय लागल पूजायला आतुरले मन, असे आतुरले मन. आदिमायेच्या
तर मित्रांनो तुम्हाला पब्लिक दिसते किती आहे ती बघायला, हे बघा. मित्रांनो शेवटचा एक घर नाचायचा आहे पवारांचा, तो नाचायचा आहे, त्याच्यानंतर मग आपण घरी जायचंय. मागे तुम्हाला दिसत असते सगळेजण आता येत आहेत ते. एक लास्ट घर नाचायचं आणि मग जायचं. आणि उद्या ज्यांच्याकडे गौरी आहेत म्हणजे सहा गौरी आहेत त्यांच्याकडे नाचायचं आहे. उद्याचा ब्लॉग हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचा डी एम करा इन्स्टाला. तर मित्रांनो आम्ही सगळेजण आता घरी जातोय बघा. बाकीचे पुढे गेलेत, बाकीचे मागणे येतात अर्धे, हे बघा,
उद्याला ब्लॉक पडतोय.
हे बघा. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. बाय.